माऊली नमस्कार. मी आता उभा आहे कालभैरव देवस्थान बहिरवाडी इथं, जे मूळ ठिकाण आहे, खाली मूळ ठिकाण आहे. आणि जे कालभैरवनाथांनी इथं त्रिशूळ खुपसला होता, ज्यावेळेस आपल्या प्रवरा नदीच्या तीरी अमृत वाटप चालू होतं, त्यावेळेस काही दानव ते अमृत घेऊन पळत होते. त्यावेळेस देवानी महादेवाला आव्हान केलं व त्यांना सांगितलं की आमची रक्षा करा. त्यावेळेस महादेवाने कालभैरवनाथाला आव्हान केलं व कालभैरवनाथ या बहिरवाडी ठिकाणी आलेत, या प्रवराच्या तीरी आलेत. हे जे कुंठ आहे, इथं, याला अमृतकुंठ म्हणतात. या ठिकाणी स्वयंभू कालभैरवनाथांनी काय केलं, इथं जो खडक आहे या खडकाला त्रिशूळ मारलं आणि त्यानंतर जे अमृतकुंठ आहे ते या कुंठामध्ये गेलेलं आहे. याची खोली खूप आहे, या अमृतकुंठाची खोली खूप आहे. या ठिकाणी खडकावर त्रिशूळ मारून श्री कालभैरवनाथांनी ते अमृतकुंठ इथं थांबवलेलं आहे. यामुळं या ठिकाणी जे बी भक्त इथं येऊन स्नान करतात त्यांची सगळी बाधा निघून जाते, काही आजार असतात शारीरिक आजार सगळे निघून जातात व इथं पाणी जरी पिलं तर ते अमृताप्रमाणे तिची चव आहे. तर आपण अवश्य एकदा या ठिकाणी या व हे जिवंत जे आहे अमृतकुंठ याचं दर्शन घ्या व कालभैरवनाथाचं दर्शन घ्या. रामकृष्ण हरी. आज तिसरा रविवार आहे. आजचा तिसऱ्या रविवारचं तुम्हाला दर्शन घडवतो आजचा. नाथाचे चांग भले, नाथाचे चांग भले, नाथाचे चांग भले, नाथाचे चांग भले, नाथाचे चांग भले.
काही नाही तुझं.
त्या ठिकाणी ही भाविकांनी जास्त गर्दी करू नका.
आपण या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर पाच पायाकडे जायचं. पाच पायाकडे गेला आपल्या कंदे टाकून द्या.
या मंदिराच्या शेजारीच या ठिकाणी ज्या कालभैरवनाथांनी खडकावर त्रिशूळ आदळून जे अमृत अडवलं होतं तेच हे या ठिकाणी अमृतकुंठ आहे.
आपण श्री कालभैरवनाथांच्या बाहेर माता पूजन भाविक नारळ घेतल्यानंतर नारळ बाहेर ठेवा, प्रसाद काढून घ्या, पण पडतो त्याच ठिकाणी टाकून द्या. मंदिरामध्ये कुठेही नारळ फोडण्यास मनाई आहे. सगळ्या नियमानुसार सर्वांनी शांतता पाळावं, स्वच्छतेचे परिवर्तन ठेवा. मंदिराच्या परिसरामध्ये जास्त वेळ भाविकांनी उभे राहू नये. या ठिकाणी श्री कालभैरवनाथाचं सुंदर महाद्वाराचे काम चालू आहे. त्या ठिकाणी आपल्याला सुंदर असं महाद्वार कला कौशल्याने रंगून आणि सुंदर मूर्त्या त्या ठिकाणी आपल्याला ठेवायच्या आहेत बाबांच्या आज्ञानुसार.
आज पौष महिन्यातला तिसरा रविवार आहे व आज या ठिकाणी लाखोच्या संख्येने पब्लिक आलेले आहे.
आणि म्हणून भाविकांना नम्र विनंती आहे की आपण यथाशक्तीप्रमाणे या ठिकाणी सरळ हाताने मदत करा, मदत करा. कारण श्री कालभैरवनाथ हा विडा पिडा दूर करणारा देव आहे.
फार आज म्हणजे जे म्हणतात गर्दीचा उच्चांक आहे, भक्ताचा जनसागर इथे उसळलेला आहे.
कारण आपला हा देव आपलं कुळदैवत श्री कालभैरवनाथ. विंचू, सर्प, महारोगी, कुष्ठरोगी भाविकांचा अनुभव आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी आपण देवस्थानला सहकार्य करा.
आपण जिकडे पाहाल तिकडे फक्त तुम्हाला गर्दीच दिसणार आहे.
कृपया सर्वांना सूचना आहे. गर्दीमध्ये भारी.
कालभैरव देवस्थान इथं दर रविवारी इथं अन्नदान केलं जातं. लाखोच्या संख्येने इथं भाविक इथं अन्नदानाचा लाभ घेत असतात. इथं खूप मोठं अशी व्यवस्था केलेली आहे, अन्नदानाची व्यवस्था केलेली असते इथं. तर आज पौष महिन्यातला तिसरा रविवार आहे. इथं जवळपास लाखोच्या संख्येने इथं भाविक येतात. या ठिकाणी या पद्धतीने असं इथं प्रसाद वाटला जातो. जे सेवेकरी असतात इथं इथं प्रसाद वाटतात. या ठिकाणी अशा पद्धतीने प्रसाद वाटला जातो. लापशी, कढी भात, बाजरी, आमटी, भाकर असं प्रसाद असतो इथं. दर रविवारी केला जातो. आतमध्ये असा प्रसाद ठेवला जातो. आज पौष महिन्यातला तिसरा रविवार आहे. आज इथं लापसीचा प्रसाद म्हणून आहे. आणखीन तिकडं आमटी दिसते, भाकरीचा देखील प्रसाद होणार आहे. हे सगळे सेवेकरू जे आहेत ते इथं दर रविवारी आवर्जून सेवा देतात. घेतो.
शेवट.
तिथं नका.
ना रविवारी लापशी अवगुळ शिरा राहतो. लाखाने संख्या इथं भरपूर आहे.
तसं वर्षभर इथं दर रविवारी आमटी भाकरीचा प्रसाद असतो, पण जे पौष महिना असतो या पौष महिन्यातले जे 5 रविवार असतात ते हे 5 रविवारी इथं लापशीचा प्रसाद दिला जातो. आणि या देवस्थानला इथं दर रविवारी पौष महिन्यात लाखोच्या संख्येने भाविक असतात.
चला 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 खाली, चला. चला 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 खाली चला. अरे तुम्हाला एक लाईन घ्या. अरे आता चलो पिशे कोणाचे ते मला नाही.
दारात गर्दी करू नका, चला पुढे.
या ठिकाणी आपण प्रसाद घेतलाय. त्याच्यानंतर आपण पाहू शकता इथं या इथं जे नवस बोलले जातात आणि श्री कालभैरवनाथाला एक नैवेद्य म्हणून रोडग्याचा प्रसाद दिला जातो. जिकडं तुमची नजर जाईल जिकडं तिकडं फक्त तुम्हाला रोडगे करताना दिसतील. सगळ्याकडं असे रोडगे केले जाते, प्रसाद केला जातो, त्यांचे जे नवस असतात ते बोलले जातात. लांब लांब कुठून आले? टाकळी बांचे आहे ते. फार लांब लांब पर्यंत सगळीकडे रोडगे, आमटी अशा पद्धतीने केली जाते. कालभैरवनाथांना याचा नैवेद्य केला जातो. अशी आपली जी पारंपरिक पद्धतीने चूल असते ती चुलीमध्ये असा प्रसाद केला जातो. उद्या नवस फेडला जातो त्याचा. लाखोच्या संख्येने ते भक्त येतात. तुम्ही जिकडं पाहताल तिकडं सगळ्याकडे तुम्हाला फक्त रोडगेच रोडगे दिसतील. तुम्ही अशा पद्धतीनं कुठंच पाहिलं नसेल असा नैवेद्य असतो इथं. जिकडं पाहाल तिकडं तुम्हाला फक्त रोडगे रोडगे रोडगेच दिसतील. अशा पद्धतीने भाजले जातात. काही ठिकाणी भाजले जातात, काही ठिकाणी तळले जातात. या ठिकाणी देखील पहा अशा पद्धतीने रोडगे जे आहेत या ठिकाणी प्रसाद बनवला जातोय. या ठिकाणी देखील चालू आहे. पूर्ण परिसरात तुम्हाला सगळ्याकडं रोडगेच रोडगे दिसतील.
इथल्या रस्त्याची जर परिस्थिती तुम्ही जर पाहिली तर सर्व रस्ता जो आहे अरुंद आहे. रस्त्यात खड्डे पडलेले आहेत जागोजागी. दोन गाड्या जरी आल्या, दोन गाड्या त्या एकामेकाला क्रॉस करू शकत नाही, एवढी इथं दुर्दशा या रस्त्याची झालेली आहे. पहा गर्दी पहा तुम्ही, दोन गाड्या जर एकामेकाला जर क्रॉस केलं तर एखाद्याच्या शेतात किंवा खड्ड्यात पडण्याची देखील शक्यता असते. इतकी दुर्दशा या रोडची इथं वाईट आहे. तर प्रशासनाने याच्यात जातीने लक्ष घालायला पाहिजे. खरंच काय परिस्थिती आहे या रस्त्याची, काय नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील या रस्त्याबाबत बोललो होतो. 5 कोटीचा निधीवर स्थगिती आणलेली आहे आणि 5 रविवारी इथं लाखोच्या संख्येने भाविक येत असतात. परंतु असे जर रस्ते असतील खराब तर कसा विकास होणार या शहराचा? अशी दुर्दशा करून टाकलेली आहे इथलच्या लोकांनी. इतकी इतकी वाईट परिस्थिती आहे ना या रस्त्याची, पाहतो मी की काय सांगावं आपण तरी. काय स्थानिक लोक काही बोलू शकत नाही, प्रत्येकाच्या अडचणी असतात, त्यांना बोलता येत नाही. परंतु मी भक्त या नात्याने जिथं जिथं तीर्थक्षेत्र आहे, धार्मिक तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी मी जी परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे रस्त्याची, ती मी दाखवणारच आहे. धार्मिक ठिकाणी राजकारण नको आहे. एकीकडं आदरणीय मोदी साहेब त्यांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला, प्रभू रामचंद्रजीचं तिथं मंदिर बांधलंय, जे आपलं चंद्रयान आहे ते आकाशात गेलंय आणि आपण आज कुठं भांडतोय, रस्त्यावर भांडतोय. म्हणजे किती दुर्दैव परिस्थिती आहे. विषय एवढाच सांगायचा मला की म्हणजे गांभीर्याने घ्या तुम्ही याला, राजकारण या दृष्टिकोनातून पाहू नका की चंद्रयान चंद्रावर पोहोचलंय, प्रभू रामचंद्राचं मंदिर झालंय, केंद्राचे निर्णय अतिशय सुंदर आहे, परंतु जी खालची ही जी टीम आहे ना ती बरोबर नाही आहे. म्हणजे अक्षरशः दुर्लक्षच आहे त्यांचं.
त्या टीमने थोडंसं कुडीकुडीचं राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी निधी मंजूर आहे ते मंजूर केले पाहिजे. या ठिकाणचा 5 कोटीचा जो निधी आहे त्याला स्थगिती दिलेली आहे, ती उठवा, या रोडचं काम करा. या भक्तांकडून तुम्हाला आशीर्वाद भेटेल. आणखीन काय बोलणार मी याच्यापेक्षा? हा व्हिडिओ टाकल्यावर तरी कमीत कमी ज्यांनी निधी अडवला त्यांना जाग येईल एवढी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. नाथांचे चांग भले.